नमस्कार, हेमलता किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळगुळाच्या पोळ्या बनवणार आहोत. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कणिक मळून घेऊ. त्यासाठी घेतलेलं आहे 1 कप गव्हाचं पीठ, 2 टेबलस्पून चण्याचं पीठ म्हणजेच बेसन आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि मिश्रण चमच्याने मिक्स करून घ्यायचं. 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तुपाला छान असं गरम करून घ्यायचं, म्हणजे कडकडीत मोहन द्यायचं आणि चमच्याने मिक्स करून घेऊ. तूप घातल्याने पोळ्या खुसखुशीत होतात. इथे तेल पण घालू शकता. आपल्याला पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. असं हाताने मिक्स केल्याने सगळं मिश्रण एकसारखं मिक्स होते आणि आपल्या पोळ्या पण छान अशा खुसखुशीत होतात. ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. अशी मूठ वळली की समजून घ्यायचं एकदम आपलं मिश्रण परफेक्ट मिक्स झालेलं आहे. आता पीठ भिजवून घेऊ. अगदी थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. मिश्रण खूप कोरडं असते, त्यामुळे पीठ थोडंसं घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. पीठ घट्टसर भिजवल्यामुळे आपल्या पोळ्या चिवट किंवा गूळ बाहेर निघणार नाही. 1 चमचा तेल टाकून परत मिनिटभर चोळून घेऊ. 15 ते 20 मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवून देऊ. ज्या कपाने 1 कप पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने 1 कप तीळ घेतलेलं आहे. हे गावरान तीळ आहे. गावरान तीळ वापरल्याने पोळीला खूप छान अशी चव येते. शक्यतोवर गावरान तीळच वापरा. तीळ मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ असे चटचट फुटायला लागले की तीळ आपण पूर्ण भाजून झालेले आहे असे समजायचं. आणि 1 टेबलस्पून खसखस घातलेला आहे. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी मिनिटभर परतून घेऊ आणि थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये तीळ आणि खसखस काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपल्याला आता सुक्कं खोबरं भाजून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. प्रत्येक जिन्नस भाजून घेताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आपल्याला खोबरं अगदी सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस भाजायला जास्त वेळ लागत नाही. ज्या कढईमध्ये आपण तीळ आणि खसखस काढून घेतलेलं होतं त्याच कढईमध्ये खोबऱ्याचा किस काढून घ्यायचा आहे. 2 टेबलस्पून बेसन घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने भाजायचं आहे. कच्चेपणा जाईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन टाकल्याने तिळगुळाची पोळी खूप मस्त खुसखुशीत होते आणि मिश्रणाला एक संधपणा येते. बेसन मस्त हलकासा कलर बदलेपर्यंत भाजून घेऊ. खूप सुंदर बेसनची वास येत आहे. आता आपण त्याच मिश्रणामध्ये बेसन भाजलेलं काढून घेऊ. पूर्ण मिश्रण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
1 चमचा विलायची पावडर टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं जायफळ किसून घेऊ. कुठल्याही गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ घालतातच. अगदी चिमूटभर मीठ घालून घेऊ. मीठ घातल्याने पोळीला खूप छान अशी चव येते. मिश्रण पूर्ण मिक्स करून घेऊ. आता मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. 1 कप गूळ घालून घेऊ. जेवढे तीळ घेतलेले होते तेवढंच गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. पूर्ण मिश्रण चमच्याने मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण वाटून घेतलेलं आहे. असंच आपल्याला कोरडं मिश्रण पाहिजे आहे, म्हणजे पोळी आपली एकदम चिवट किंवा चिकट होणार नाही आणि मिश्रण पण पोळी करताना बाहेर निघणार नाही. आता आपण जे कणिक भिजवलेली होती ते थोडंसं मळून घेऊ. आपण पीठ भिजवताना बेसन टाकल्यामुळे आपल्या पोळ्या खूप छान अशा खुसखुशीत होतात. छोटासा गोळा घेतलेला आहे, पोरपाटावरती फिरवून घेऊ. लिंबा एवढा गोळा आहे. इथे मी गव्हाचं पीठ लावून घेणार आहे. तुम्ही तांदळाचं पण पीठ लावू शकता. बाजूचे काठ पातळ करायचे आणि मधला भाग जाड ठेवायचा, वाटीचा आकार द्यायचा. तिळगुळाची पोळी करताना तिळाच्या मिश्रणामध्ये कधी पण गूळ किसूनच घालायचा. आता आपण सारण भरून घेऊ. सारण आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे. सारण भरपूर भरलं तरी पोळी फुटत नाही, कारण आपलं मिश्रण कोरडं असल्यामुळे पोळी अजिबात फुटत नाही. असं दाबून दाबून भरून घ्यायचं. पण भरपूर सारण घेतल्यामुळे असं दाबून दाबून भरून घ्यायचं. कणिक चांगलं मळून घेतल्यामुळे पोळी फुटणार नाही. असं मिश्रण अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये न्यायचं. अंगठ्याने दाबत दाबत कडा बंद करत आणायच्या. जसं आपण पुरणपोळीसाठी सारण भरताना करतो किंवा मोदक बनवताना करतो त्या पद्धतीने असं पीठ जवळजवळ आणत, असं जवळजवळ आणत पूर्ण असं तोंड बंद करायचं आणि वरती जे थोडंसं पीठ उरलेलं असते ते बाजूला काढून असं बोटाने दाबून घ्यायचं. असं पूर्ण दाबून घ्यायचं आणि असं चपटं करायचं आणि पोरपाटावरती ठेवून कणिक लावून असं हाताने पूर्ण असं प्रेस करत आणायचं, म्हणजे पूर्ण सारण पोळीभर पसरते आणि आपल्याला लाटायला पण सोपं जाते. असं बोटाने पसरवून घ्यायचं आणि हलक्या हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. आपली पोळी तर अजिबात फुटणारच नाही. तुम्ही पाहू शकता पूर्ण कडेपर्यंत आपलं सारण असं पसरलेलं आहे.
पोळी लाटताना तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ जास्त न लावता असं थोडं थोडं लागलं तर लावायचं आणि हाताने अशी पोळी फिरवून फिरवून हलक्या हाताने लाटून घ्यायची. अगदी आपण पातळ पोळी लाटून घेतली आहे तरीही आपली पोळी अजिबात फुटली नाही, इतकं सुंदर आपलं सारण तयार झालं. आता आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. पोळी भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. अगदी असे थोडेसे बुडबुडे आले की वर पोळी पलटवून घ्यायचं. पोळ्या अगदी मऊ नरम राहण्यासाठी तेल किंवा तूप वरून लावून घ्यायचं. असं कोरडं मिश्रण तयार करून ठेवलं तर आपल्याला पाहिजे तेव्हा आपण पोळ्या बनवून खाऊ शकतो. मुलांच्या टिफिनला देता येते किंवा प्रवासासाठी पण आपण नेऊ शकतो. प्रवासासाठी जर अशा पोळ्या बनवून नेल्या तर 8 ते 10 दिवस आरामशीर टिकते. मिश्रण आपलं अगदी खुसखुशीत झालं, त्यामुळे पोळ्या खूप दिवस टिकतात. पोळी आपली मस्त अशी टम्म फुगलेली आहे, तरी पण आजूबाजूचे काठं शिजत नाही म्हणून असं काठाने दाबून दाबून प्रेस करून घ्यायचं. तिळगुळाचं मिश्रण करताना आपण गूळ न वाफवता किसून घातला, त्यामुळे आपल्या पोळ्या अगदी खुसखुशीत झाल्या. मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. आपल्या पोळ्या वातड किंवा चिवट न होता खूप खुसखुशीत आणि मऊ झालेल्या आहेत. ज्यांना दाताचा वगैरे प्रॉब्लेम आहे ते सुद्धा सहज पोळ्या खाऊ शकतील, इतक्या छान झाल्या. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, तुम्ही पाहू शकता सहज बोटाने पोळ्या अशा बारीक होत आहेत, इतक्या खुसखुशीत झाल्या आपल्या पोळ्या. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण पोळीभर मिश्रण पसरलेलं आहे. तर जरूर तुम्ही एकदा अशा पद्धतीने तिळगुळ पोळी बनवून बघा.